Sharad Pawar यांनी केलेल्या वक्तव्याची. मराठ्यांना दिलेलं 10% आरक्षण हे टिकेल का याबद्दल माझ्या मनात शंका आहे असं वक्तव्य Sharad Pawar यांनी केलंय. मराठा आरक्षणाच्या बद्दल Sharad Pawar यांनी हे मोठं वक्तव्य केलेलं दिसतंय. तर कायदे तज्ज्ञांना सुद्धा 10% Maratha Aarakshan टिकेल का याबद्दल शंका आहे असंही Sharad Pawar यांनी म्हटलंय. काल आपण बघितलेलं आहे, सरकारनं एक विशेष अधिवेशन घेतलं होतं आणि यामधून मराठ्यांना 10% आरक्षण देण्याची घोषणा राज्य सरकारने केली आणि यावरती आता Sharad Pawar यांनी वक्तव्य केलेलं दिसतंय. यासोबतच 2014 आणि 2018 सालचं विधेयक सरकारनं काल पुन्हा मांडलं असा आरोपही पवारांनी केलाय. आणि आणखी एक महत्त्वाचं वक्तव्य म्हणजे विरोधाला विरोध नको म्हणून हे विधेयक एकमतानं मंजूर झालं असं वक्तव्य पवारांनी केलंय आणि त्यामुळे अर्थातच आता सर्वांच्या भुवया उंचावलेल्या आहेत.
एक्झॅक्टली तेच बिल या ठिकाणी मांडून काल पास केले. आता या सगळ्या मंडळींनी विरोध केला नाही, त्याचं कारण आहे की जरी काही प्रश्न असले तर या निमित्तानं हा प्रश्न सुटत असेल तर विरोधासाठी विरोध नको, ही भूमिका आमच्या सगळ्या विरोधी मित्रांनी घेतली आणि एकमताने हा निर्णय घेतला.
आणि याबद्दल बोलूयात, आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे आपल्या सोबत आहेत. विक्रांत, काल हे 10% आरक्षण दिलं गेलं, तुम्ही आता आंतरवाली सराटीमध्ये आहात आणि मराठा बांधव सुद्धा तुमच्या सोबत आहेत. खरं तर वेगळं आरक्षण आम्हाला नकोय असं मराठा बांधवांचं सुद्धा मत आहे आणि हेच 10% आरक्षण आता टिकेल की नाही अशी शंका पवारांनी सुद्धा व्यक्त केली आहे.
यामिनी, खरं तर हे सगळे जे मराठा आंदोलक आहेत, जे Manoj jarange पाटील यांचे समर्थक आहेत, त्यांचं हेच म्हणणं आहे की आम्हाला वेगळं आरक्षण मुळात आमची मागणीच नव्हती. आमची जी मागणी होती ती ओबीसी मधून आरक्षणाची होती. 50% आतलं आरक्षण आम्हाला हवंय. आणि आत्ताच्या घडीला खरं तर Sharad Pawar यांनी असं वक्तव्य केलेलं आहे, शरद पवारांनी वक्तव्य केलेलं आहे की 50% वर हे जे 10% आरक्षण दिलं गेलेलं आहे ते सुप्रीम कोर्टात किंवा न्यायालयामध्ये टिकेल की नाही याबद्दल त्यांच्या मनात शंका आहे असं त्यांनी म्हटलंय. तुम्हाला आंदोलक म्हणून काय वाटतंय, हे आरक्षण टिकेल का?
अजिबात टिकणार नाही. आमची ती मागणीच नाही. आम्हाला 50%च्या आतून ओबीसी कोट्यातूनच आरक्षण मिळालं पाहिजे. ज्यासाठी आम्ही रस्त्यावर आलो, ज्यासाठी आमची लढाई चालू आहे, जरांगे पाटील आमचं नेतृत्व करतायत, जी आमची मागणी नाही ती आमच्या माथी कशाला मारता? आमच्या नोंदी कशाला शोधल्या, कशाला आयोग स्थापन केला, त्यातून मिळवलं काय? 16%चं 10%वर आणता, ते बी 50%च्या वर. जे टिकणार नाही ते द्यायचा काय घाट घातलाय तुम्ही? सत्ताधारी असोत की विरोधक असोत, आम्हाला जो कुणी आमच्या पाठीशी उभा राहील आम्ही त्याच्या पाठीशी उभा राहू.
मात्र सरकारकडून सांगितलं जातंय की हे आरक्षण टिकेल, आम्ही त्या संदर्भातल्या तरतुदी केलेल्या आहेत, मागच्या वेळेस ज्या त्रुटी राहिल्या होत्या त्या दूर केलेल्या आहेत, आता हे आरक्षण टिकेल. Sharad Pawar म्हणतायत हे आरक्षण जे दिलं गेलेलं आहे ते टिकेल का नाही याबद्दल शंका आहे. आंदोलक म्हणून तुमची भावना काय, टिकेल असं वाटतंय का आणि टिकलं तर ते चालणार आहे का, का ओबीसी मधूनच हवंय?
नाही, गेले दोन वेळेस सुद्धा हे मराठ्यांना आरक्षण असंच फसवं आरक्षण दिलं होतं. माननीय जरांगे पाटील साहेबांनी सुद्धा सांगितलं आणि पूर्ण मराठा समाजाला माहिती आहे की आरक्षण टिकणार नाही. त्यामुळे हे फसवं सरकार, ह्या फसव्या सरकारमधले आमदार खासदार असतील त्यांनी सुद्धा आमचा फसवणूक केली आहे. त्यामुळे दादा म्हणतील त्या पद्धतीनं आम्हाला ओबीसी मधूनच 50%च्या आतून आरक्षण पाहिजे म्हणजे पाहिजे. हे सरकार एकदम म्हणजे नालायकाचं सरकार असल्या पद्धतीचं आमच्या मराठ्यासोबत खेळवणूक करतंय. त्यामुळे आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करतो. कालच्या विधानसभेच्या अधिवेशनात मराठ्यांच्या बाजूला एक आमदार एक शब्द बोलले नाही. माननीय जरांगे साहेबाबद्दल कितीतरी अपशब्द ओबीसी नेते छगन भुजबळ बोलत होते, पण जरांगे पाटील साहेबांचं नाव घेऊन ओबीसी नेता बोलत असताना एकही मराठा आमदार त्यांच्याबद्दल बोलला नाही. त्याबद्दल मराठा समाज मोठी त्यांच्याबद्दलची नाराजगी आहे.
म्हणजे आता तुम्ही तुमची नाराजी व्यक्त केली, या सगळ्यांचं हेच म्हणणं आहे की हे आरक्षण टिकेल याबद्दल आम्हालाही शंका आहे.
अगदी विक्रांत,
मात्र आता Manoj jarange पाटील यांनी एक बैठक बोलावलेली आहे 12 वाजता, त्यासाठी तुम्ही सगळे मराठा बांधव इथे उपस्थित सुद्धा झालेला आहात. जी दिशा Manoj jarange पाटील सांगतील आंदोलनाची पुढची दिशा ती मान्य असणार आहे?
हो, आम्हाला दादा जे दिशा सांगतील ती दिशा अगदी मान्य असणार आहे, कारण की आमचा देश महाराष्ट्रभरातून सगळा समाज आज इथे बैठकीसाठी 12 वाजता हजर राहणार आहे. आणि आता तुम्ही पाहतात आता भरपूर असा समाज आलेला आहे काय, आणि जे दादा सांगतील त्या दिशेने आम्ही शांततेत एकदम संयमीने आंदोलन करणार आहोत. जे सरकारने आमची फसवणूक केलेली आहे, गोड बोलून जी फसवणूक केली आहे ती आम्हाला कदापि मान्य नाही. मराठा हा काय चीज आहे ते आज सरकारला त्यांना आज आम्ही दाखवून देऊ.
अगदी विक्रांत, आपण बघतोय की या सगळ्या मराठा बांधवांच्या ज्या भावना आहेत त्या अत्यंत तीव्र आहेत, उद्विग्न अशा प्रतिक्रिया येत आहेत.
यामिनी, आपण पाहू शकतो की राग सुद्धा
तर Sharad Pawar आंचं हे महत्त्वाचं वक्तव्य आपण बघतोय, विरोधाला विरोध नको म्हणून हे विधेयक एकमतानं मंजूर झालं असं वक्तव्य पवारांनी केलंय आणि अर्थातच त्यांच्या या वक्तव्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचावल्यात आणि सरकारने जे 10% आरक्षण दिलंय ते टिकेल का याबद्दल माझ्या मनात शंका असल्याचंही त्यांनी म्हटलंय. तर मराठा समन्वयक गणेश गोळेकर सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गणेशजी, Sharad Pawar यांनी दोन महत्त्वाची वक्तव्य केली आहेत. एक म्हणजे हे जे वेगळं आरक्षण दिलं गेलंय ज्याच्यावरती आता मराठा जो समाज आहे त्यांनी सुद्धा रोष व्यक्त केलेला आहे, ते 10% आरक्षण टिकेल की नाही याबद्दल माझ्या मनात शंका आहे असं Sharad Pawar म्हणतात. आणि दुसरीकडे त्यांनी असं सुद्धा म्हटलंय की आता याच पद्धतीचं आरक्षण 2 वेळा सरकारनं दिलं होतं आणि ते आतापर्यंत टिकलं गेलेलं नाहीये. दुसरं आणखी एक महत्वाचं, विरोधाला विरोध नको म्हणून हे जे विधेयक होतं ते एकमतानं संमत झालेलं आहे.
मराठा समाजाची आणि जरांगे पाटलाची पहिल्या दिवसापासून मागणी आहे की 50%च्या आतील टिकणारं आरक्षण द्यावं. माननीय न्यायालयाने वेळोवेळी सांगितलेलं आहे, इंदिरा साहनी प्रकरण असो, विकास गवळी विरुद्ध महाराष्ट्र शासन, त्यात ओबीसी राजकीय आरक्षण दडलेलं होतं, त्यामध्ये सुद्धा मान्य सर्वोच्च न्यायालयाने ट्रिपल टेस्ट सांगितली. त्यात सुद्धा एक ट्रिपल टेस्टचा भाग म्हणून आरक्षण 50%च्या वर असू नये असे स्पष्ट निर्देश आहेत.
हम्म
5 मे 2021 रोजी Maratha Aarakshan रद्द होताना सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयानं 50%च्या वर आहे असे कित्येक निवाडे उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाचे सांगता येतील की आरक्षण मर्यादा ही 50%च्या आत असावी.
हम्म हम्म
मात्र राज्य सरकारनं आणि प्रस्थापित राजकारण्यांना, सर्वच राजकीय पक्षांनी मराठा समाजाची सरळ सरळ फसवणूक केलेली आहे.
हम्म हम्म
त्यामुळं हे टिकणार नाही याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.
ठीक आहे,
म्हणून जरांगे पाटील सांगतील तीच दिशा यापुढे असणार आहे.
ठीक आहे गणेशजी, तुम्ही असे सोबत राहा. आपल्यासोबत शिंदेच्या शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट सुद्धा जोडले गेलेले आहेत. संजयजी, एकीकडे मराठा समाजाला 10% आरक्षण जरी काल मिळालं असलं तरी सुद्धा अजूनही त्यांच्या ज्या महत्त्वाच्या मागण्या आहेत त्या मान्य झालेल्या दिसत नाही आहेत. त्यामुळे सरकारनं आमची फसवणूक केली आहे असं मराठा आंदोलक म्हणतायत. आणि दुसरीकडे Sharad Pawar आंनी सुद्धा असं म्हटलंय की हे जे 10% आरक्षण आहे ते किती टिकेल याबद्दल काहीच माहिती नाही, याबद्दल माझ्या मनात शंका आहे.
एक लक्षात घ्या की आपण काही करताना हे टिकेल की नाही, हे होईल की नाही.
हां. हम्म
मराठा कुणबी या जे कुणबीच्या ज्या नोंदी होत्या या पूर्वीपासून होत्या ना, त्या काढल्या का गेल्या नाही?
हम्म
त्या शिंदे साहेबांनी काढल्या. आता मराठा समाजाला जे 10% आरक्षण दिलेलं आहे त्या अगोदर मराठा समाजाचा सर्वे करणं जो पहिले मागास आहे की नाही हे जे या मुद्द्यावर नाकारण्यात आलं होतं, त्यासाठी पुन्हा एकदा सर्वे करून एवढा तातडीने एवढा मोठा सर्वे करणं हा काही साधी गोष्ट नाहीये.
हां. हम्म हम्म
आणि मग हे सर्व प्रोसेस केल्यानंतर जेव्हा दिलंय तर तुम्ही ह्या गोष्टीचा विचार कधीतरी पॉझिटिव्ह कराल का नाही?
हम्म
हो, हे जर टिकलं तर आमचं या समाजाचं चांगलं होईल, परंतु पहिलेच त्याच्यावर शंका उपस्थित करायचा, मग तुम्ही काय केलं, तुम्ही का दिलं नाही, तुम्ही पण सत्तेत होतात ना, तुम्ही काय केलं या समाजासाठी?
हम्म हम्म
तुम्ही या समाजासाठी काही केलं नाही. जो करतो त्याच्यावर तुम्ही टीका करता.
हम्म
मग हे प्रयत्न दुसऱ्यांनी करूच नाही का असे?
हम्म. नाही शिरसाटजी, आता त्यांनी असंही म्हटलंय की या ज्या पद्धतीने 10% आरक्षण काल सरकारने दिलं त्याच पद्धतीने या आधी सुद्धा 2 वेळा दिलेलं होतं ना, म्हणजे 2014ला पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना सुद्धा दिलं आणि 2018ला सुद्धा दिलं EWS मधून वगैरे आरक्षण, मात्र हे दोन्ही टिकू शकलं नाहीये असं पण पवारांनी म्हटलंय.
जर प्रयत्न केले ते जर सक्सेस झाले नाही, यापूर्वी जे आरक्षण दिलं होतं सुप्रीम कोर्टाने न्यायालय याचिका का फेटाळली?
हां.
त्याचं कारण काय की मराठा समाजामधला हा मागास जो वर्ग आहे याचं संरक्षण म्हणजे झालंच नव्हतं, सर्वे झालाच नव्हता.
हम्म
आज तो सर्वे आपण केलाय ना, आपण ऑन पेपर मराठा समाज हा मागासलेला आहे हे त्यातून आपण दाखवतोय, आपण त्यांना सिद्ध करून दाखवतोय की नाही, हे जे तुमचे जे काही समज गैरसमज होतो यामुळं मराठा मुलांवर अन्याय होतोय, समाजावर अन्याय होतोय.
हम्म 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 हम्म
आणि हा प्रकार पूर्वी कधी झाला होता का? नाही झाला होता.
हम्म.
आज ते आपण करतोय, म्हणून ह्या आरक्षणाला नाकारण्याचा प्रश्न येणार नाही. हे प्रयत्न सरकारचे आहेत.
अगदी संजयजी, तुम्ही असे सोबत राहा. आपल्यासोबत विजय वडेट्टीवार सुद्धा जोडले गेलेले आहेत. वडेट्टीवारजी, एकीकडे 10% आरक्षण दिलंय सरकारने दिल्यामुळे काही जण त्याचं स्वागत करतायत, मात्र दुसरीकडे मराठा समाजामध्ये अजूनही रोष आहे, कारण सगळे सोयऱ्यांची मागणी असेल, ओबीसीमधून मराठ्यांचं आरक्षणाची मागणी असेल, याबद्दल सरकारने दिलं नाहीये कुठल्याही पद्धतीचं आरक्षण किंवा काल चर्चा सुद्धा झाली नाहीये, त्यामुळे मराठा समाज आक्रमक झालाय.
नाही, हे आरक्षण यापूर्वी झालेला प्रयोग सुद्धा महाराष्ट्राने आणि देशाने पाहिला आहे.
हम्म
दोनदा सर्वोच्च न्यायालयाने ते नाकारलेलं आहे.
हम्म
कोणालाही याला आरक्षण देत असताना त्याला ट्रिपल टेस्टची गरज आहे किंवा एम्पिरिकल डेटा गोळा करण्याची सुद्धा आवश्यकता होती.
हम्म
अहवालाचा शुक्रे अहवाल हा 6 दिवसात 10 दिवसात कसा काय अहवाल तयार करू शकतो?
हम्म
आणि त्या अहवालाचा आधार घेऊन जे दिलेलं आरक्षण जे आहे त्याला आम्ही तर एकमताने मंजूर केलं आहे. कुठल्याही समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे त्या मराठा समाजातला, आणि ही सर्वांची इच्छा होती, मागणीच होती, त्याला समर्थनही होतं.
ठीक आहे वडेट्टीवारजी, मात्र काल हे सरकारनं आरक्षण दिलं असलं तरी Sharad Pawar आंनी एक वेगळी प्रतिक्रिया दिली आहे.
पण
मराठ्यांना सरकारनं दिलेलं हे 10% आरक्षण टिकेल की नाही याबद्दल माझ्या मनात शंका आहे असं पवार म्हणतात.
नाही, आम्हाला इच्छा आहे की आमची की हे टिकावं, परंतु आता हे टिकेल की नाही, पवार साहेबांसारखे मोठे नेते ज्यावेळेस यावर प्रश्नचिन्ह उभं करतात त्यावेळेस हे घाईघाईत आणलेलं हे आरक्षण टिकेल की टिकणार नाही याबद्दल आमच्या मनात शंका आहे.
हम्म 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 हम्म
आणि म्हणून काल पण आम्ही ते बोलून दाखवलं होतं की केवळ निवडणुकीमध्ये 2019 मध्ये मतं घेण्यासाठी असंच घाईघाईने घिसाळघाईने निर्णय घेतला आणि मराठा समाजाची मतं घेतली.
हम्म हो हां
आता सुद्धा अशाच पद्धतीनं घिसाळघाईने निर्णय घेऊन मतं घ्यायची आणि मग समाजाला निवडणूक संपली की वाऱ्यावर सोडून द्यायचं आणि मग दुसऱ्याकडे दोष न देत बोट दाखवत फिरायचं, अशी परिस्थिती येऊ नये.
हम्म हम्म
आणि ते कायद्याच्या चौकटीत बसवून दिलं असेल तर टिकेल, आणि जर कातूर मातूर काहीतरी करून जर लोकांना तोंडाला पाणी पुसायचा प्रकार झाला असं आम्हाला दिसत आहे ते. आणि हे निवडणुकीच्या तोंडावरच निवडणुकीसाठी आणलेला एक हा फंडा आहे असं मी ज्याला मानतो.
ठीक आहे.
कारण 5 महिने तुम्ही काही करू शकला नाहीत. आम्ही वारंवार म्हणत होतो की तुम्ही विशेष अधिवेशन बोलवा, त्यावेळेस बोलवलं नाही आणि 8 दिवस आचारसंहिता येऊन ठेपल्यानंतर आता ते बोलवून तुम्ही गाजावाजा करून घेतला आणि ढोल वाजवून घेतले.
हम्म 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 हम्म
हे ढोल कशाला वाजवले?
ठीक आहे.
हे ढोल वाजवलेत आज आम्ही दिलं त्याचं क्रेडिट घेण्यासाठी. मग उद्या जर लोकांनी तुमचा ढोल वाजवला तर तुम्ही त्यासाठी सुद्धा तयार राहा.
हम्म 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 वडेट्टीवारजी, संजय शिरसाट आहेत आपल्यासोबत. शिरसाटजी, वडेट्टीवारांनी थेट आरोपही केलेला आहे की हे आरक्षण टिकेल की नाही याबद्दल आमच्याही मनात शंका आहे आणि निवडणुकांच्या तोंडावरती सरकार असे फंडे राबवत आहे.
अहो, तुम्हाला हे फंडे राबवण्याचा हा वेळ नाहीये. लाखो मराठा तरुण जेव्हा रस्त्यावर येतो, जेव्हा लाखो मराठा तरुण रस्त्यावर येतो, तो आपल्या मागण्या मांडतो, त्याच्याकडे आज त्याला विश्वास होता की एकनाथ शिंदे साहेब हे करू शकतात, म्हणून याने या आंदोलनाने एवढ्या जोराने सगळा सहभाग घेतला.
हम्म हम्म हम्म
आणि मग त्यांना जर आपण असंच वाऱ्यावर सोडलं, मग 40 वर्ष काय केलं?
हम्म
वाऱ्यावर सोडलं होतं ना, काय केलं त्यांच्यासाठी तुम्ही? आम्ही ढोल वाजवत नाही, ढोल वाजवायची आम्हाला आवश्यकता नाही, तर आम्हाला ते त्या लोकांना खऱ्या अर्थानं मदत करणं किंवा त्यांचे जे दुःख आहे ते समजून घेणं हाच आमचा त्याच्या मागचा उद्देश आहे.
हम्म बरं,
का त्याला राजकारणाचा रंग देता? मग नका देऊ ना. आता टिकेल की नाही आपण सर्वजण मिळून प्रयत्न करू ना, टिकलंच पाहिजे.
हम्म
आणि जर टिकलं तर हे आनंदाची गोष्ट नाही का? मग यासाठी प्रयत्नच करायचे नाही, हे मत चुकीचं आहे, असं करू नये असं माझं मत आहे.
ठीक आहे, धन्यवाद तुमच्या दोघांचेही, तुम्ही सविस्तरपणे बातचीत केलीत आणि प्रतिक्रिया दिलीत यासाठी.